विद्युत मोटार लावून पाणी भरत असताना अचानक शॉक बसल्याने एक 19 वर्षीय तरुण बेशुद्ध होऊन उपचारापूर्वीच मयत झालाय. ही घटना डोणगाव रोडवरील विष्णू मिल चाळीत शनिवारी सकाळच्या सुमारास घडली. तर पंकज खंडोबा कांबळे वय 19, राहणार विष्णू मिल चाळ असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. शनिवारी सकाळी 9च्या सुमारास तो नळाला विजेची मोटार लावून पाणी भरत होता. वायर उचलत असताना शॉक बसल्याने तो बेशुद्ध पडला होता. त्यामुळे त्याला काका सचिन कांबळे यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तो उपचारापूर्वीच मयत झालाय. दरम्यान मयत पंकज कांबळे यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. या घटनेची नोंद फौजदार चावडी पोलिसात झाली आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा lokrajyanews Marathi.